1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र निर्माण सेना राज्य सरचिटणीस माननीय नगराध्यक्ष खेड श्री वैभवजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे कामगार सेनेचे राज्य सहचिटणीस श्री संजय आखाडे यांच्या माध्यमातून खेड एसटी डेपोतील सर्व चालक आणि वाहकांसाठी भेटवस्तू आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर, शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, तालुका सचिव भूषण चिखले, तालुका उपाध्यक्ष तुषार खोपकर, श्री जयेश गुहागरकर उपस्थित होते. 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र निर्माण सेना राज्य सरचिटणीस माननीय नगराध्यक्ष खेड श्री वैभवजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे कामगार सेनेचे राज्य सहचिटणीस श्री संजय आखाडे यांच्या माध्यमातून खेड एसटी डेपोतील सर्व चालक आणि वाहकांसाठी भेटवस्तू आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर, शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, तालुका सचिव भूषण चिखले, तालुका उपाध्यक्ष तुषार खोपकर, श्री जयेश गुहागरकर उपस्थित होते.